नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेलेच आहे. चला तर मग आज देखील आपण असेच गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवूयात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये 1 चमचा तूप घालून ते छान मेल्ट झाले की त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून ते परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ड्रायफ्रूट्स छान परतले की त्यामध्ये 1 मोठा चमचा खसखस घालून ती देखील त्यामध्ये छान परतून घेऊयात. खसखस आणि ड्रायफ्रूट्स छान भाजलेले आहेत. आता त्यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घालून तो त्यामध्ये परतून घेऊयात. खोबरं छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. आता गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण छान मिक्स करायचे आहे. हे मिश्रण सतत हलवल्यामुळे गूळ कढईला खाली चिकटणार नाही आणि पटकन विरघळेल, त्यासाठी ते सतत चमच्याच्या सहाय्याने मिक्स करत राहायचे आहे. पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपले मोदकासाठी लागणारे सारण छान तयार झाले आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत मोदकासाठी लागणारी उकड तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 2 कप इतके पाणी घेतलेले आहे. त्यामध्येच आपण अर्धा कप दूध घालणार आहोत आणि 1 मोठा चमचा तूप घालूयात. त्यामुळे मोदकाला चव छान येते आणि पीठ जास्त चिकटही होत नाही. मिश्रणामध्ये तूप छान वितळल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साखर घालून ते मिश्रण पुन्हा 2 मिनिट उकळून घेऊयात.
आता यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घातलेले आहे. आता ते मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठी वाटी तांदळाचे पीठ घालून ते मिक्स करून घेऊयात. हे पीठ छान मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि आपले मोदकही छान होतील. यासाठी ते एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. हा, या ठिकाणी आपले पीठ छान मिक्स झाले आहे. आता त्याला वाफ आणण्यासाठी 5 मिनिट मीडियम फ्लेमवरती झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर गॅस बंद करून ते 5 ते 10 मिनिट ठेवायचे आहे. आता तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपले पीठ किती छान तयार झाले आहे. पीठ छान एकजीव झालेले आहे. आता ते परातीमध्ये काढून घेऊयात. पहा मैत्रिणींनो, पीठ आपले छान उकडलेले आहे, त्यामुळे ते हाताला देखील चिकटत नाहीये. अगदी मॅशरच्या सहाय्याने एकजीव करून घेऊयात.
हाताला थंड पाणी लावून आपण या ठिकाणी हे पीठ छान मळून एकजीव गोळा करून घेऊयात. पहा, या ठिकाणी आपले पीठ छान मळून तयार झाले आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी सुरुवात करूयात. या ठिकाणी मोदक उकडण्यासाठी आपण एका चाळणीला तूप लावून घेतलेले आहे. आता मोदकाच्या साच्याला तूप लावून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये पीठ घालून ते सर्व बाजूंनी पसरवून घेऊयात. आता यामध्ये आपण सारण घालून घेऊयात. त्यानंतर त्याला पीठ लावून सर्व बाजूंनी चिकटवून घेणार आहोत.
पहा मैत्रिणींनो, अगदी सहज किती छान आपला मोदक तयार झाला आहे. अगदी कळ्या पाडायचंही टेन्शन नाही, त्यामुळे साच्याने देखील छान कळ्या पडतात. आता आपण याच पद्धतीने उरलेले सर्व मोदक तयार करून घेऊयात. पहा किती सुंदर दिसतायत आपले मोदक. आता हे मोदक 5 ते 10 मिनिट उकडण्यासाठी ठेवूयात. पहा आता आपले मोदक 10 मिनिटांनंतर छान उकडलेले आहेत. गॅस बंद करून आता हे मोदक थंड होण्यासाठी काढून घेऊयात. पहा किती छान मोदक आपले तयार झाले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मैत्रिणींनो, तुमच्या बाप्पासाठी देखील असेच उकडीचे मोदक नक्की बनवा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.